ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरदवाड मोबाईल चोरी प्रकरणी दोघेजण जेरबंद. शिरदवाड येथील नंदादीप रिसॉर्ट येथील स्विमिंग येथे पोहण्यासाठी गेले असता कॅरीबॅगमध्ये काढून ठेवलेले दोन मोबाईल चोरट्यांनी लंपास केल्याची फिर्याद सोहेल मोहम्मद शेख, वय वर्ष 19, धंदा शिक्षण, राहणार लोकमान्य नगर कोरोची यांनी कुरुंदवाड पोलिसात दिली. या प्रकरणी कुरुंदवाड पोलिसांनी इचलकरंजी येथील दर्शन अण्णाप्पा आंबे, वय वर्ष 28, राहणार टाकवडे वेस इचलकरंजी व गणेश शिवबसाप्पा चौंडेश्वरी, वय वर्ष 21, राहणार सहकार नगर इचलकरंजी यांना काही तासातच जेरबंद करून त्यांना न्यायालयात उभे केलं असता त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे.
शिरोळ तालुक्यातील शिरदवाड येथे असणाऱ्या नंदादीप रिसॉर्ट येथे स्विमिंग पूलमध्ये पोहण्यासाठी फिर्यादी सोहेल शेख व त्याचे मित्र गेले असता सोहेल शेख व त्याच्या मित्राचा 14,800 रुपये किमतीचा रेडमी कंपनीचा निळ्या रंगाचा व 12,500 रुपये किमतीचा रिअलमी कंपनीचा निळ्या रंगाचा मोबाईल एका कॅरीबॅगमध्ये घालून स्विमिंग पूलच्या बाहेर असलेल्या खुर्चीवर ठेवला होता. यावेळी दर्शन अण्णाप्पा आंबी, गणेश शिवबसाप्पा चौंडेश्वरी या दोघांनी पाळत ठेवून या ठिकाणी ठेवलेले दोन्ही मोबाईल लंपास केले. फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीवरून कुरुंदवाड पोलिसात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान करून इचलकरंजी येथील दर्शन अण्णाप्पा आंबी, वय 28, राहणार टाकवडे वेस इचलकरंजी व गणेश शिवबसाप्पा चौंडेश्वरी, वय 21, राहणार सहकार नगर इचलकरंजी यांना ताब्यात घेऊन येथील न्यायालयात उभं केलं असता त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. सदरच्या चोरीचा छडा सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, पोलीस उपनिरीक्षक सागर पवार, सागर खाडे, गणेश केरीपाळे, सचिन पुजारी, राजेंद्र पवार यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.